शेतकरी बांधवांनो, हरभरा पिकाची लागवड करायची, तुमच्याकडे वेळ सुद्धा कमी आहे आणि लेबर सुद्धा नाहीये. तर शेतकरी बांधवांनो, आता काळजी करण्याचं कारण आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता हरभरा पिकाची लागवड सुरू आहे. शेतकरी बांधवांनो, यांनी वापरलाय seed drill machine. Seed drill machine म्हणजे काय, तर याच्यात आपण सीड टाकतो, म्हणजे आपलं बियाणं टाकतो आणि ते आपण एका सरीमध्ये लावतो. तर शेतकरी बांधवांनो, याचे फायदे असे आहेत की काय होतं की सुरुवातीला जेव्हा आपण सीड ड्रिल मशीन आपली पेरणी करतो, यानं काय होतं की दोन पिकामधलं अंतर हे समान राहतं. त्यानंतर हार्वेस्टिंगच्या टायमाला सुद्धा आपल्याला इझी होतं, म्हणजे खूप सोपं जातं. आणि सर्वात मुख्य म्हणजे खत टाकताना, पाणी भरताना सुद्धा हे सोपं जातं. तर याच्यात आपण मक्का, त्याच्यानंतर हरभरा, गहू आणि वेगवेगळे बियाणं आपण लावू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, हे खूप चांगलं जुगाड आहे, तुम्ही बघू शकता. शेतकरी बांधवांनो, लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा आपण हे सीड ड्रिल मशीन घेऊन चालतो तेव्हा आपल्याला एक समान वेगानं चालायचं आहे आणि जेव्हा आपण आपले बियाणं संपेल तेव्हा थांबून त्यात बियाणं टाकायचं आहे. बियाणं टाकत असताना पहिले सुरुवातीला आपल्याला सीड ट्रीटमेंट करणं खूप गरजेचे आहे शेतकरी बांधवांनो. तर यालाच म्हणतात टाइम रिड्युसिंग इझी आणि कन्व्हिनियन्स farming टेक्निक्स. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.